हाय, माझ्या या चॅनलवर, माझ्या या व्लॉगच्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज शनिवार आणि बँगलोरमध्ये आमच्या इथल्या जवळच्याच एका पार्कमध्ये फ्लॉवरचं एक्झिबिशन आहे आणि तेच बघण्यासाठी हा व्लॉग तुमच्यापुढे सुरू होत आहे. आजपासून हे चॅनल फक्त कथा वर्ल्डच नसेल तर banglore Explore पण असेल. मी गेले 7 वर्ष बँगलोरमध्ये राहत आहे, तर तुम्हाला बँगलोर एक्सप्लोर, मी एक banglore Explore करणार आहे, तर I think तुम्हाला हे आवडेलच पाहायला बँगलोर. तर करूयात आजपासूनच त्याची सुरुवात. तर पहिला ब्लॉग होईल ह्याचा बँगलोरमध्ये जे सुरू आहे विधानसौधला, तर त्याच संदर्भात असेल फ्लॉवर एक्झिबिशनचा. सो चला आपण आता बघूयात डायरेक्ट, आपण डायरेक्ट बघूया कबन पार्कमध्ये. चला आम्ही सुरुवात करतो आहे पहिल्या ब्लॉगला, बँगलोरचा पहिला ब्लॉग.
पहिला ब्लॉग.
तुला काय बोलायचंय? कुठं चाललाय तू?
मी चालतोय कबन पार्कला
कबन पार्कला. कशासाठी?
ते लोट फ्लावर एक्झिबिशनसाठी.
तर भेटूया म्हणा.
तर भेटूया
कबन पार्कला, फ्लॉवर एक्झिबिशनला.
कबन पार्कला फ्लावर एक्झिबिशनला.
Bye bye.
Bye bye. Hello, आता आपण लिफ्टमध्ये. आता म्हणजे आपण कबन पार्क पोचलो तर आपण भेटूयात. तोपर्यंत हे डान्स बघा.
घरापासूनचा हा पुढील रस्ता आहे जो तुम्हाला दिसत आहे. आम्ही नवीनच सोसायटीत राहायला आलो आहे. त्या सोसायटीतले हे आहे, हा रोड आहे सोसायटीतला. रुद्र आणि रुद्राचे पप्पा पुढे चालत आहेत, जे एन्जॉय करत आहे. अर्थात तुम्हाला भेटेल, दिसेलच रुद्र किती एन्जॉय करत होता. फ्लॉवर एक्झिबिशनला जायचे हे ऐकूनच कालपासून तो खूप उत्सुक झाला होता. अगदी शाळेत पण त्याने सगळ्यांना सांगून ठेवले होते, मित्रांना, सोसायटीतल्या मित्रांना पण सांगितलं होतं की मी उद्या फ्लॉवर एक्झिबिशनला जाणार आहे, असं तसं. खूपच एक्सायटेड होता. दिसत असेलच तो कसं चालतो रस्त्यावरून.
एका साईडला.
बसचा प्रवास होता, तर बस स्टँड आमच्या घरापासून फक्त 5 मिनटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे आम्ही चालत चालतो. असं गल्लीबोळातून गल्लीबोळातून जावं लागतं. तोही माझ्याशी बरंच बोलत होता, काय काय सांगत होता यावेळेस.
काय बरं वेगवेगळे टेलिपाथ आणि टेलिपोर्टमध्ये?
तुला ऑलरेडी माहिती आहे कारण मी सांगतो.
अरे सांग ना मला, मला नाही माहिती.
इथे तो मला
काय?
टेलिपॅथी म्हणजे एक तुमच्या
हां,
इथे तो मला टेलिग्राफी आणि
सोबतच सेम फील होतं माइंडमध्ये, पण म्हणजे सेम
काय होतं?
टेलिपोर्ट आणि
माइंडमध्ये होतं.
अच्छा.
टेलीबद्दल सांगत होता.
पण टेलिपोर्ट म्हणजे की
आणि हां,
ते सांगताना तो उत्सुकच होता.
एक प्लेस टू अनदर प्लेस जायला टेलिपोर्ट.
पाहतच असाल तुम्ही.
काय होतं काय? परत मोठ्यानं बोल.
टेलिपोर्ट म्हणजे एक प्लेस टू अनदर प्लेस जायला इन जस्ट 1 सेकंड.
अच्छा. आणि टेलिपॅथी म्हणजे?
टेलिपॅथी म्हणजे हे माइंडचं.
माइंडचं. माइंडचं काय?
इफ तुमचं डोकं सेम आहे माइंडमध्ये.
टेलिपोर्टचं बद्दल सांगत होता.
अच्छा.
टेलिपॅथी आणि टेलिपोर्ट याबद्दल सांगत होता. बसमध्ये आता मी बसलो होतो आणि प्रवास सुरू झाला होता. कबन पार्क जे आहे आमच्या घरापासून जवळजवळ अर्धा तासाच्या रस्त्यावर आहे बसच्या प्रवासात. पण आज काय माहिती नाही, बहुतेक ते कबन पार्कमध्ये फ्लॉवर्स एक्झिबिशनमुळे सगळीकडं खूप ट्रॅफिक लागलं होतं. कारण बरेच तुम्हाला पुढं दिसेलच की किती गर्दी होती तिथे. तर खूपच गर्दी होती. जवळजवळ आम्हाला 1 तास लागला तिथं पोहोचायलाच. आणि ह्यामध्ये मी एक झोप काढली होती, त्यामुळे थोडंफार जे काय सुरुवातीचं होतं, हे मंदिर आहे आमच्या इथं जवळचं. थोडंफार काय जे मी काय केलं होतं शूटिंग ते दाखवेन, कारण मध्ये मी झोपले होते खूप, मला सुचतच नव्हतं काय आणि ट्रॅफिक पण खूप लागलं होतं, त्यामुळं काय करायचं इतक्या वेळ, म्हणून मी झोपून काढलं होतं ते. तुम्ही बघालच. हा सगळा बँगलोरचा आमच्या घरापासूनचा थोडाफार एक 5 ते 7 मिनिटाचं अंतर आहे हे सगळं. हे सुद्धा आपण बघत असाल रस्ते. हे सुरुवातीचंच आहे आमच्या घरापासून. हे विधानसौध सुरू झालं आहे. विधानसभा आपण जे म्हणतो त्याला इथं विधानसौध म्हणतात. तर आपण पाहतोय विधानसौध बँगलोरची आणि ही कबन पार्क जिथे फ्लॉवर एक्झिबिशन होतं. 7 डिसेंबरपर्यंत हे फ्लॉवर एक्झिबिशन आहे, पण आम्हाला आज वेळ भेटला होता म्हणून आम्ही गेलो होतो. विधानसौध परत एकदा. ही कबन पार्कची एंट्री आहे.
ही बाग खूप मोठी आहे, जवळजवळ बरीच मोठी आहे आणि त्याच्यामध्ये पार्कमध्येच त्यांनी फ्लॉवर एक्झिबिशन केलं होतं. तुम्ही बघतच असाल, आता आम्ही एंट्री घेतली, तिथूनच बघा किती मोठं दिसते बघा. हे सर्व भरपूर गर्दी होती, तुम्ही बघतच असाल. हे फ्लॉवर एक्झिबिशनचं आधीचं आहे, एंट्री झाल्या झाल्याचंच आहे हे सगळं पार्कचं. पण खूप सुंदर फुलं दिसत होती, त्यात वातावरण आजचं वेगळंच होतं. गाड्या खरं तर इथे येत नाहीत, पण यावेळेस गाड्या खूप आल्या होत्या, ट्रॅफिक खूप लागलं होतं. हां, हे आहे आत्ता जे तुम्ही पाहत आहात ते फ्लॉवर एक्झिबिशनचं एरिया आहे त्या पार्कमधला, जिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. हे आत्ता दिसतंय तुम्हाला खूप लहान आहे, पण ॲक्च्युली आतमध्ये शिरल्यावरती कळतं की खूप आहे मोठं इथे. हे त्याचं एंट्री पॉईंट आहे. अजून आम्ही एंट्री केलीच नव्हती, आम्ही बाहेरनंच करत होतो. तिकीट काढायला गेले होते मिस्टर, त्यामुळं इथं आम्ही हे करत होतो. आत शिरलो आहे आता आम्ही. तुम्ही पाहतच असाल केवढी गर्दी आहे, प्रचंड गर्दी होती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हता इतका म्हणजे. आणि ढकलाढकली, फोटो, रील्स हे सगळंच सुरू होतं त्याच वेळेस, त्यामुळं खूपच गर्दी होती. त्यांनी हा फ्लॉवरचा रथ केलेला आहे, तुम्ही बघत असाल तर हा फ्लॉवरचाच आहे, पूर्ण फ्लॉवर हे यूज केलेले. आणि ते फ्लॉवर्स म्हणजे झेंडूची फुले वगैरे वापरली बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी, गुलाबाची फुलं, झेंडूची फुलं, ते सगळं वापरून केलं. किती सुंदर आणि किती अप्रतिम त्यांनी केले. झेंडूची फुलं जास्त आहेत. मुलाला फार हाऊस फोटो सेशनचं, त्याचे पप्पा फोटो काढत होते आणि आता तो आलाच होता व्हिडिओमध्ये, तिथं उभाच होता म्हणून मी पण त्याचे व्हिडिओ काढले. ही छत्री तिथंच त्याच्याच ह्याच्यातली आहे, तेच फक्त मागचं रथ आहे, हा हत्ती रथ आहे. तर हत्ती आहे बघा पुढं, तुम्हाला दिसतच असेल तिथं. आणि हे सगळं ओरिजिनल फुलांचं आहे, म्हणजे ताजे फुलं जे असतात ना त्यांचं आहे ते. गणपतीला सुद्धा बँगलोरमध्ये रथाला ओरिजिनल फुले वापरतात. फुलं म्हणजे पाकळ्या वगैरे जे असतात गुलाबाच्या वगैरे ते वापरतात. बघा आता हे ट्रॅफिक किती गर्दी आहे, जे तुम्हाला मी मगासपासून सांगते की पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हता, तेही हलताच येत नव्हतं, पुढं लोकं जात पण नव्हती, सरकतच नव्हती पुढं, इतकी गर्दी होती.
हे बदामाचं आहे, रेड बदाम, लाल गुलाबाच्या पाकळ्यांनी केलेले आणि ते दुसरं आहे ते झेंडूच्या फुलांनी. ही छत्री आणि ही फुलं बघा किती सुंदर आहेत, किती मस्त आहेत. जर तुम्हाला या फुलांची नावं माहिती असेल तर नक्कीच मला सांगा, कारण मी व्हिडिओ काढायच्या नादात मी फुलांची नावच बघायची विसरून गेले. नावं नव्हतीच म्हणा त्याच्यावरती. गुलाबाची फुलं सगळी. ते वॉचमन काका सांगत होते की आतमध्ये येऊन फोटो काढू नका, जे काय आहे ते बाहेरच करा. ही झेंडूची फुलं आहेत. आता हे सगळी फुलं तुम्हाला दिसत आहेत. या फुलांची नावं आता तुम्हीच मला सांगा, कोणती कोणती फुलं तुम्हाला दिसली कमेंट करून नक्की सांगा. हे बँगलोर एक्सप्लोरेशन करायची माझी आयडिया तुम्हाला जर आवडली असेल आणि तुम्ही पण बँगलोरला बघू इच्छित असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ते आवडेल म्हणून. म्हणजे मी दर आठवड्याला एक तरी व्लॉग बँगलोर एक्सप्लोअर म्हणून टाकत जाईन. हे बघा, हे अजूनही किती सुंदर आहे. हे एक वेगळंच काहीतरी होतं, त्यांनी घरटं वगैरे केलं होतं असं लाकडी बांधल्यासारखं आणि त्याच्यावरती नावं वगैरे होती, ते सगळे बघत होतो आम्ही. ह्याच्यावरतीच काय तेवढी नावं दिली होती. परत बघा किती सुंदर फुलं आहेत. बरं, नक्की मला सांगा कमेंट करून की बँगलोर एक्सप्लोअर केलं मी माझ्या चॅनलवरती Chaitrali Katha Worldमध्ये, तर चालेल का तुम्हाला, आवडेल का? तुम्ही बँगलोर एक्सप्लोरर पाहायला तुम्हाला तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल, नवीनच आला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. मी मोस्टली बँगलोर एक्सप्लोअर करायचा प्रयत्न म्हणजे व्हिडिओ चॅनल टाकेन. कथा मोस्टली मी जेवढ्या जेवढ्या लिहिल्या होत्या त्या सगळ्या मी टाकलेल्या आहेत. आणि साटोलोटो म्हणाल तर मी डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये लिहायला लागेल, कारण माझी आत्ता सध्या एक कथा सुरू आहे लिपीवर लिहायची, जी स्पर्धेसाठी आहे. हा फिश बघा, हां तुम्हाला एक कौतुक मला दाखवायचं होतं, सांगायचं होतं. हा फिश बघा किती छान त्यांनी केला आहे. फुलांचं आहे, वाटतोय आपल्याला ते फुलं नसतील पण प्रॉपर फुलांचं आहे. गुलाबांची फुलं आणि झेंडूच्या फुलांच्या मिळून त्यांनी केले. किती सुंदर दिसते बघा तेच.
कोंबडा कोंबडा कोंबडी हे सुद्धा फुलांनी केलेले आहे, फुलांच्या पाकळ्यांनी. निवडुंगाचे प्रकार बघा किती आहेत. हे सगळं निवडुंग आहे. किती सुंदर दिसते बघा. हे गुलाबी फुलं आहेत, मला त्यांची काही नावं कळली नाहीत. जर तुम्हाला कुणाला त्याचे नाव माहिती असेल तर नक्की सांगा. ही जी आत्ता गुलाबी फुलं दिसत आहेत ती स्टॅच्यू आहे. तिथं रथ आहे, ट्रॅक्टर आहे, सॉरी, ट्रॅक्टरही फुलांचा केला होता. अक्षरशः पाय म्हणजे तुम्हाला सांगते जागाच नव्हती बघायला आपल्याला स्वतःला. व्हिडिओ तर दूरच, पण पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. कसं तरी मी व्हिडिओ काढत होते, त्यामुळं माणसं मध्ये मध्ये आलेली तुम्ही पाहतच असाल. हा ट्रॅक्टर पण किती सुंदर दिसतोय. हे निवडून बघा किती मस्त आहे, गोल मस्त असं दिसतंय, किती सुंदर वाटतंय ते. लाल फुलं पण बघा, ती गुलाबी फुलं आणि ही लाल फुलं मला वाटतं जवळजवळ सेमच आहेत, आता फक्त त्यांचा कलरमध्ये बदल आहे. हे आमचे चिरंजीव, ह्यांना फोटो सेशनसाठी त्यांचे पप्पा उभे करत होते पूर्ण एक्झिबिशनमध्ये, आणि त्याचे पोज देणं चालू होतं आणि ते सुरू होतं. हे गुलाबाची फुलं किती सुंदर आहे बघा. आणि हे आहे मधमाशीचं, हे मधमाशी म्हणाल किंवा माशी म्हणाल, काही म्हणाल तुम्ही त्याला, ते हे नाही, हे फुलं आहेत गुलाबी झेंडूची फुलं आहेत. आणि हे जे आत्ता दिसतंय तुम्हाला ते फक्त त्याचे पंख दिसत आहेत ते, कारण मला म्हणजे फोटो काढायला ह्याला करताच येत नव्हतं. खूप खूप प्रचंड गर्दी आहे, म्हणजे खूप लोकांनी त्याचा, मराठी लोकं तर खूप जणं होते, सगळ्यांनी बघितले, त्याचा आनंद लुटला आहे. आणि शनिवार रविवार आता असल्यामुळं सगळ्यांना सुट्टी असल्यामुळं तर शनिवारी तर मोस्टली इथं शनिवारीच गर्दी असते. तसंही कबन पार्कला नेहमीच सुट्टी असते. हां, ही मधमाशी आहे, तुम्हाला दिसलीच असेल. तिथंच परत आता हे पोस्टर्सचे असे हे लावले होते फ्रेम्स, त्याचेही मी केले. माझ्या मुलाला तर पोज दिल्याशिवाय काही जमत नाही, ते तो पोज देत होता. त्याला वाटतं मी त्याचा व्हिडिओ काढते म्हणून तो पोज देत होता. डान्स आणि पोज ह्याच्याशिवाय ह्यांचं काही काम नसतं, त्याला इग्नोर करा सध्या. हे फोटो फ्रेम सगळ्या होत्या तिथं फुलांच्या.
किती सुंदर आहे बघा. हे आत्ताशी आपण एक टप्पा पूर्ण केला आहे असं म्हणावं लागेल. एकच टप्पा बघितल्यासारखं झालं आहे. साहेब कंटाळले होते तरी पण आधीच, कारण खूप खरंच खूप गर्दी होती. तुम्ही बघतच असाल सगळं. हे आजोबा त्या बाईचा फोटो स्टॅच्यूचा फोटो काढत होते, म्हणून मला जरा रागच आला. हे बरोबर नाही ना, म्हणजे फक्त मुलीचा स्टॅच्यूचा फोटो काढणं कितपत बरोबर आहे. ही कबन पार्क आहे. कबन पार्कमध्ये म्हणजे ही मॅजेस्टिक रेल्वे स्टेशन जे आहे बँगलोरचं मोठं, त्याच्या शेजारीच आधी अलीकडचंच म्हणजे आमच्या ह्यानं बघितलं तर त्याच्या अलीकडंच एक विधानसौध म्हणून येतं, विधानसभा बँगलोरची मेन. तर त्या विधानसभेच्या समोरच तुमची मेट्रो पण आहे आणि तुमचं हे पण आहे, कबन पार्क म्हणून पार्क पण आहे. खूप मोठी पार्क आहे, खूप मोठी स्क्वेअर फूट आहे आणि त्याच्यामध्येच हे सगळं होतं. आता हे तुम्ही जे बघताय फक्त ती कबन पार्कच आहे, एकच पार्क आहे आणि त्या पार्कमध्येच एवढं सगळं त्यांनी केलेलं आहे फ्लॉवर्सचं, तुम्ही जे बघत आहात. आता जरा ह्याला ह्याचं एंटरटेनमेंट करून, ह्याच्याकडून एंटरटेनमेंट करून घ्या. ह्याला डान्स जमत तर नाही, पण त्याला आवडतो डान्स करायला, त्यामुळे तो कुठलंही गाणं तसं तसंच म्हणतो आणि तसं तसंच डान्स चालू होता. त्याच्या पप्पांनी त्याला पाहिजे तशी सेल्फी काढली नव्हती, फोटो काढले नव्हते, म्हणून त्याचा राग आलता. म्हणून मी म्हटलं थांब जरा, मी करते तुझा फोटो काढते. हे आहेत आता राधाकृष्ण, राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि पुढे गुलाबांचे फुलं, की आपली झेंडूंची फुलं आणि ते ती गुलाबी आणि तुम्हाला लाल फुलं मी जे म्हटले त्याची नावं सांगा म्हटले कमेंट करून. तर त्या फुलांचं पण त्यांनी खूप सुंदर असं छान असं केलेलं आहे सजावट. ही राधाकृष्णाची मूर्ती आहे. आता ही जी मागून दिसते पण आपण पुढून पण बघूया. हे त्याच्या पप्पांना पोज देणं चालू होतं, मला नाही. आपण राधाकृष्ण बघूयात, किती सुंदर आहे मूर्ती बघा आणि किती छान सजावट त्यांनी केली आहे. पानं पण यूज केलेली आहेत, ते पानं पण यूज करून खूप सुंदर करत आहेत. त्याचं एकच होतं, पोजला त्याला वी करायचा होता, विक्टरचा वी. त्यामुळं त्याचे पप्पा म्हणायचे की ते नको, आणि ह्याचं चाललं होतं की नाही मला करायचं आहे, त्यामुळं त्या दोघांचंच चाललं होतं.
या फुलांची सुद्धा तुम्ही नावं सांगू शकता मला. मला त्यांची फुलांची नावं नाही माहिती. ही पिंक कलरची किंवा तुम्ही पर्पल कलरची म्हणू शकता. तर त्या फुलांची नावं आणि व्हाईट कलरची फुलं सेमच आहेत. त्याचं जर का नाव तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. झेंडूची फुलं मला माहिती आहेत, पण ती गुलाबी कलरची फुलं आणि पांढऱ्या कलरची फुलं काही मला नाव माहीत नाही आहे आणि त्यांनी काही त्याची नावं पण दिली नव्हती. त्यांनी मोस्टली ना तेच जास्त वापरतात तिकडच्या भागात, त्यामुळं मगाशी जे झालं ते इग्नोर करा. ते खरं कॅमेरा पहिल्यांदाच असा ब्लॉग करत होते मी आणि खरंच म्हणजे मी परत परत तेच सांगते, सॉरी फॉर the repetition, पण खरंच खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती फ्लॉवर एक्झिबिशन बघायला. हे बघा किती सुंदर दिसते, किती छान वाटतंय. तेच पिंक कलरची, व्हाईट कलरची झेंडूची फुलं, सगळी फुलं वापरून त्यांनी मस्त असं सजावट केली होती. इकडे आता आम्ही पाठीमागच्या साईडला आलो होतो, जिथं स्टॉल टाकले होते. इथे भरपूर स्टॉल होते, 50-60 तर वर आरामात होते. तर तेच स्टॉल मी तुम्हाला दाखवत आहे. कबन पार्कमध्येच आहे मागच्या ह्याला. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये काय आवडेल, कथाच तुम्हाला ऐकायची आहे की मी बँगलोर एक्सप्लोररही करू, तेही सांगा.